क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live. आपण पाहत आहात press media live. Swara डेंटल केअर अँड इम्प्लांट सेंटरचे भव्य उद्घाटन, पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते शुभारंभ. गारखेडा परिसरातील नागरिकांसाठी अत्याधुनिक सुविधा असलेले स्वरा डेंटल केअर अँड इम्प्लांट centre या दंतचिकित्सा केंद्राचे उद्घाटन शहराचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी हर्षदाताई संजय शिरसाटसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना पालकमंत्री शिरसाट म्हणाले की आजच्या धावपळीच्या युगात आरोग्याची काळजी घेणे अत्यावश्यक झाले आहे. दातांचे आरोग्य हे एकंदर शारीरिक आरोग्याशी थेट संबंधित आहे. स्वरा डेंटल केअर अँड इम्प्लांट सेंटरसारख्या आधुनिक तंत्रज्ञानयुक्त केंद्रामुळे नागरिकांना दर्जेदार आणि परवडणारी दंतसेवा उपलब्ध होणार आहे. केंद्राच्या संस्थापिका डॉक्टर रेश्मा उमेश जाधव यांनी यावेळी उपस्थितांना आपल्या केंद्रातील सेवांची माहिती दिली. त्यांनी सांगितले की आमच्या दवाखान्यात root canal, implant, braces, cosmetic dental treatment, बालदंत चिकित्सा अशा सर्व आधुनिक उपचारांची सोय केली आहे. प्रत्येक रुग्णाला स्वच्छ, सुरक्षित आणि आरामदायक वातावरणात सर्वोत्तम उपचार देणे हे आमचे उद्दिष्ट आहे. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात झाले होते. उद्घाटन समारंभानंतर केंद्राचा आंतरिक भाग पाहण्यासाठी उपस्थितांनी भेट दिली आणि उपलब्ध सोयीसुविधांचे कौतुक केले. हे केंद्र shop number one, Durganand heights, Pundalik Nagar, Garkheda road, Samarth Swami कामानीजवळ, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे सुरू करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांना दंत आरोग्याच्या दृष्टीने हे केंद्र लाभदायी ठरणार आहे. औरंगाबादहून प्रेस मीडिया लाईव्हसाठी अब्दुल कयूम sir.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.